पंचायत समितीचा उमेदवार सुनील शेळकेंनी जाहीर करून टाकलाय. तळेगाव नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवार भाजपाचा सुनील शेळकेंनी जाहीर करून टाकलाय. इकडे सभापती पदाचा उमेदवारही सुनील शेळकेंनी जाहीर करून टाकलाय. आणि जिथे जिथे उमेदवार रिंगणात आणायचे तेही जवळपास रेडी आहेत, फक्त नावांची घोषणा बाकी. आणि म्हणे काय तर बाळाभाऊ टाळी द्यायला तयार आहात का? मी तर हात पुढे केलाय. तिकडून बाळाभाऊ म्हणतात काय, मी तर टाळी द्यायला तयारच आहे. पण ना बैठका होतात, ना जागा वाटणीबाबत बोलणं होतात आणि ना पुढे काय करायचंय यावरती बोललं जातंय. फक्तच मामा वाचे मी टाळी देतो, तू हात पुढे करणार का? नाही, आधी तू हात पुढे कर मग मी टाळी देतो. या भानगडीत मावळचं पांचट राजकारण सध्या रंगताना दिसतंय. आता सुनील शेळकेंनी गेम तर टाकलाय पण खेळ सुरू केलेला नाहीये. मग नुसता गेम टाकून गेमची आखणी करून नेमका खेळ कधी सुरू केला जाणार या प्रतीक्षेत अख्खेचे अख्खे मावळाचे पत्रकार आहेत. म्हणजे मावळात असं झालंय की तुला जेवायला तर मी ताटात घेणार पण एकही घास खाऊ देणार नाही. चल समजून घेऊयात मागच्या काही दिवसांमध्ये मावळमध्ये अशा कोणत्या घटना घडल्या ज्या घटनांमुळे मावळचं राजकारण पुन्हा चर्चेत आलंय. मावळामध्ये सध्या बाळा भेगडे, बापू भेगडे, रवी भेगडे हे ऍक्टिव्ह नाही आहेत, पण यांना मानणारा एक गट ऍक्टिव्ह झालाय जो सध्या सुनील शेळकेंच्या कार्यकर्त्यांना जाम करतोय. इथपर्यंत की विरोधामध्ये गेले तर मग रात्री अपरात्री सुद्धा धाडी टाकल्या जात आहेत. आता या झाल्या वरच्या वरच्या बातम्या, पण सुरुवात कुठून कशी झाली ती समजून घेऊयात. मुळात या मुद्द्याला हात घालणं गरजेचं आहे की खरंच सुनील शेळके आणि बाळा भेगडे हे एकमेकांना टाळी देतील का? हा स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांचा विषय असला तरीही ते एकमेकांना टाळी देतील का? बरं, या दोघांमध्ये सुरू असलेल्या वादात श्रीरंग अप्पा बारणे हे कुठे आहेत? अजून त्यांच्या जागा वाटणीबाबत तर कोणी काहीच बोललेलं नाहीये. त्यासाठी हे समजून घेणं गरजेचं आहे की समजा बाळा भेगडे आणि सुनील शेळकेंनी एकमेकांना टाळी दिली तर परिणाम काय होतील? सहजासहजी मावळ विधानसभा मतदारसंघ बाळा भेगडे असा सुनील शेळकेंच्या हवाल्यात देतील. जे बाळा भेगडे मंत्री राहिले, जे बाळा भेगडेंना सांगली पॅटर्न रन करायचा होता, ज्या बाळा भेगडेंची विधानसभेवरती एकाहाती कमांड होती आणि भाच्याला एवढ्या सहजासहजी बाळा भेगडे सगळं मोकळं मैदान देतील, कुणालाच पटत नाही. मावळात तर कुणालाच पटत नाही. जे काही स्थानिक पत्रकार आहेत त्यांच्याकडून मी मावळातील सध्याच्या गणितांची थोडक्यात माहिती घेतली. त्या माहितीनुसार बाळा भेगडे आणि सुनील शेळके हे युती करणारच नाहीयेत. कशी करणार नाही तर अगोदरच तळेगावच्या नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवार सुनील शेळकेंनी भाजपाचा जाहीर केला, ज्यावरती दुसऱ्या दिवशी बाळा भेगडेंनी पत्रकार परिषद घेऊन तुमच्याकडे उमेदवार नाही म्हणून आमचा जाहीर करता का, तुम्हाला तो अधिकार दिला कोणी, तुम्ही तुमचं बघा असं सांगितलं. नरेटिव्ह फिक्स झालं की भाजपाच्याच उमेदवाराला भाजपमधूनच विरोधात भाजप जाताना दिसतंय. दुसरा मुद्दा घडला, सुनील शेळके शांत होते. दुसरा मुद्दा त्यानंतर घडला की सुनील शेळके पुन्हा मैदानात आले, टाळी द्यायचा विचार करावा असं म्हटले. मुळात सुनील शेळकेंकडे ताकद आहे, सुनील शेळके वन साइड आहे, लाखांपेक्षा जास्त लीडने निवडून आले. ते सुनील शेळके बाळा भेगडेंच्या इतकं टाळी देण्यासाठी पुढं पुढं का करतायत हा तयार झालेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सुनील शेळकेंनी जर ठरवलं तर मावळामध्ये ते वन साइड निवडणूक हातात घेऊ शकतात, तेवढी ताकद आहे बरं का. पण मग तरीही सुनील शेळकेंना बाळा भेगडेंसोबत का जुळवून घ्यायचंय? तिथलीही बातमी फुटते की हे जुळवून घ्यायचंच नाही, फक्त आम्ही तर टाळी द्यायला तयार होतो, त्यांनी हात पुढे केला नाही असं सांगून जे त्यांच्याकडील कार्यकर्ते गळतील ते इकडे गळाला लावायचा प्लॅनिंग तर नाहीये ना? म्हणजे माझा हा प्रश्न आहे बरं का. सध्या सुनील अण्णा शेळके ज्या पद्धतीचं राजकारण खेळू पाहत आहेत ते राजकारण बाळा भेगडेंना कळून चुकलंय आणि म्हणून सुनील शेळकेंच्या वाढदिवसाच्या दिवशी अख्ख्या स्टेजवरती सुनील शेळकेंनी बाळाभाऊ आपण आता जुळून घेऊयात, टाळी देऊयात, मी हात पुढे करतोय, तुमचा हात पुढे आहे का असं विचारलं. बाळा भेगडे समोर आले, बाळा भेगडे म्हणले तुम्ही टाळी द्यायला तयार आहे तर आम्ही टाळी द्यायला तयार आहे. माहिती घेतली, मग आता बैठका व्हायला पाहिजेत. माहिती घेतली की आता कोणाकडे किती वाढ जाणार, किती प्रभाग जाणार यावरती चर्चा होत असतील, कोणी किती जागांवरती लढायचे हे ठरलं असेल, तुमचे आमचे उमेदवार कोणते हे ठरलं असेल. माहिती मिळते की नाही. वाढदिवस झाला तेव्हापासून आतापर्यंत सन्नाटा सन्नाटा. आता सुनील शेळकेंच्या वाढदिवसाला कैक हजारिक लोक असतील, बाळाभाऊन सुनील शेळके जुळून घेतायत ही बातमीही बनली, पण पुढे काय? काहीच नाही. कारण मावळा सहजासहजी भेगडे हे सुनील शेळकेंना पाय रोवून देणार नाहीत. आता पाय रोवले तर अख्खं मैदान खुलं करणार नाही, कारण स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांसाठी जर युती होती किंवा टाळी दिली जाते तर पुढच्या विधानसभेला तीच रीग ओढावी लागणार आहे. मग बाळा भेगडेंचं भविष्य काय, बापू भेगडेंचं भविष्य काय? आणि मधल्या काळामध्ये भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये जे काही मातब्बर लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील किंवा अजित पवारांचे असतील किंवा सुनील शेळकेंचे जे काही थोडे बहुत जवळचे असतील त्यांनी जे भाजपामध्ये प्रवेश केलेले आहेत आणि जे बाळा भेगडेंनी घडवून आणलेले आहेत त्या लोकांना काय भेटतो? ठेंगा? प्रश्न नाहीये. आणि या सगळ्यांमध्ये श्रीरंग बारणे यांची भूमिका काय महत्वाची आहे आणि किती महत्वाची हे समजून घ्यावं लागेल, कारण जी इकडे भेगडे आणि शेळके यांच्यातच लढत सुरू आहे, श्रीरंग बारणे सुद्धा दावा करणार आहेत आणि त्यामुळे बारणे, सुनील शेळके आणि भेगडे तिघही स्वतंत्र लढतील असा अंदाज बांधला जातोय.
आता ट्विस्ट कुठे येणार आहे ते समजून घ्या. जसं मी म्हटलं, सुनील शेळकेंची ताकद 1 लाखांपेक्षा जास्त लीड घेतल्यामुळे वाढली. सुनील शेळके काय करतायत की एखादा व्यक्ती भाजपचा आहे, पक्ष भाजपचा आहे, पण उमेदवार म्हणून त्याला घोषित करतायत, पाठिंबा देतायत आणि भाजपच भाजपला विरोध करतंय हे नेरेटिव्ह फिक्स करतायत. बरं, जो कोणी उमेदवार ते उभा करतायत, ज्याला कुणाला पाठिंबा देतायत, तो जर इतर पक्षातील असेल तर तो सुनील शेळकेंना मानणारा असतोय बरं का. कारण 2019 पूर्वी सुनील शेळके ही भाजपाचेच होते आणि त्याआधी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका लागलेल्या होत्या. त्यामुळे जिथे जिथे भाजपाचे लोक निवडून आलेले आहेत त्यातील बरेचसे सुनील शेळकेंनीच उभे केलेले आहेत आणि तेच पाडण्यासाठी सुद्धा फिल्डिंग लावली जाते, जसं की लोणावळा, अनेक ठिकाण आहेत. त्यामुळे सुनील शेळकेंनी जे सध्याचं चक्रव्यूह आखलंय, गेम टाकलाय, गेम सांगितलाय, पण खेळ सुरू केलेला नाही, तो कधी करणार आहेत? आणि टाळी देतो टाळी देतो असं सांगून सुनील शेळके फक्त दाखवतायत का मी भेगडेंच्या पुढे पुढे करतोय. पण हे भेगडेंनी ओळखलंय, बाळा भेगडेंनी तर ओळखलंय की हे फक्त तयार केलेलं एक जाळ आहे. अर्थात राजकारण ज्याला समजतंय त्याला हे जाळं जरी कळालं असलं तरी सर्वसामान्य लोक तर हेच म्हणतील ना की सुनील शेळके आणि बाळा भेगडे जुळवून घेणार आहेत. पांचट राजकारण सुरू आहे. आता पाहण्यासारखं असणार आहे की हे राजकारण खऱ्या अर्थानं रंगतदार कधी ठरतंय. तुम्हाला काय वाटतंय, मावळामध्ये बाळा भेगडे, सुनील शेळके, श्रीरंगाप्पा बारणे कोण कुणाची किती पॉवर वापरणार आणि कोणत्या जागेवर कोणते कॅन्डिडेट फिक्स उभे राहणार? कमेंट करा. मुद्दा विषय आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. आणि मी या राजकारणाला पानसट म्हणते, तुम्ही पानसट म्हणणार की खरा गेम म्हणणार, याविषयी कमेंट करा. जय महाराष्ट्र.